नमस्कार, मी प्रिया जाधव. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची आज जयंती आहे आणि मी पहिल्यापासून प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की लहानपणापासूनच वडिलांचे गुरु गोंदवलेकर महाराज असल्यामुळं कानावर सतत गोंदवलेकर महाराजांचे विचार पडले आणि त्यामुळे त्याचा प्रभाव आयुष्यामध्ये झाला. आज आजूबाजूची परिस्थिती बघितलं की लोक कशी वागतात आणि मग मनामध्ये विचार येतो की आपल्याला असं का सुचत नाही, म्हणजे आपल्याला एवढे चांगले विचार मनामध्ये का येतात, चांगलं करावं असं का वाटतं? तर त्यामागचं कारण शोधलं तर असं वाटतं की लहानपणापासून वडिलांचे गुरु गोंदवलेकर महाराज असल्यामुळं गोंदवलेकर महाराजांच्या विचारांची घरामध्ये म्हणजे विचारांप्रमाणेच सगळ्यांचं वागणं होतं आणि त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावर झाला असेल आणि त्यामुळं आपल्याला चांगले विचार किंवा काहीतरी चांगलं करावं असं सतत वाटत आहे. जे लहानपणी जे घरामध्ये आपले आई-वडील करीत असतात, आई-वडिलांचं वागणं जसं असतं त्याचा प्रभाव मुलांवर होतो, त्याप्रमाणे तसं म्हटलं तर काहीच हरकत नाही. मग आज जयंतीच्या निमित्तानं घरी कार्यक्रम आहे. मनामध्ये असा विचार आला की आज आपण जयंतीनिमित्त मी आता डिसेंबरमध्ये ज्यावेळी गोंदवलेला गेली होती त्यावेळी गोंदवलेमधून श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे जीवन दर्शन हे एक छोटंसं पुस्तक आणलेलं आहे. दुसरं जे चरित्र आहे ते खूप मोठं आहे आणि म्हणून हे एक छोटंसं चरित्र जे गोंदवलेकर महाराज यांच्या जीवनाविषयी म्हणजे त्यांच्या वयानुसार यामध्ये माहिती एकेका पानामध्ये दिलेली आहे आणि ते मला वाटलं की आपण आता हे नवीन पुस्तक घ्यावं म्हणून ज्यावेळी गोंदवलेला डिसेंबरमध्ये गेले होते त्यावेळी हे पुस्तक खरेदी केलं आहे आणि यामध्ये लहानपणापासून गोंदवलेकर महाराजांविषयी वयानुसार माहिती दिलेली आहे. तर जयंतीनिमित्त माझ्या मनामध्ये असं आलं की यांचं जे बालपण आहे ते बालपण आपण आज लाईव्हमध्ये वाचूया किंवा माहिती करून घेऊया. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे जीवन दर्शन वयानुसार आणि गोसी गोखले हे त्याचे या पुस्तकाचे लेखक आहेत, त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे.
पहिला भाग आहे पहिले वर्ष, म्हणजे गोंदवलेकर महाराजांचा जन्म ज्यावेळी झाला त्यावेळी पहिल्या वर्षी काय घडलं ते या भागामध्ये सांगितलं आहे. तुला आईचा सहवास नेहमीच पाहिजे काय? गीताबाईंच्या माहेरी रामाची उपासना असून त्या मंडळींची निष्ठा श्री समर्थांवर होती. म्हणजे गीताबाई म्हणजे गोंदवलेकर महाराजांच्या आई, त्यांची पहिल्यापासूनच श्री समर्थांवर खूप श्रद्धा होती आणि मग त्यांच्या घरामध्ये श्री समर्थांचे Dasbodh जो आहे तो वाचला जायचा. मग गीताबाई लहानपणापासूनच Dasbodh वाचीत आणि सतत रामनामाचा जप करीत. जे गोंदवलेकर महाराजांच्या आई ज्या आहेत त्यांना श्री समर्थांवर श्रद्धा होती आणि त्यामुळं त्या सतत रामनामाचा जप करीत असत. आणि डोहाळे सुरू झाल्यानंतर त्यांनी अखंड रामनामाचा सपाटाच सुरू केला. म्हणजे ज्यावेळी त्या गरोदर राहिल्या त्यावेळी सुद्धा त्यांनी Dasbodh तर वाचतच होत्या आणि सतत त्यांचं नामस्मरण सुरू होतं. रामनामाचा सपाटाच त्यांनी सुरू केला आणि मग पुष्कळ वेळा बसल्या जागीच त्यांची तंद्री लागायची आणि मग कानामध्ये कोणीतरी रामनाम घेत आहे असं त्यांना स्पष्ट ऐकू येई. आणि मग पुढे त्या मारुती रायाचे सुद्धा ध्यान करू लागल्या. इथे या पुस्तकामध्ये ज्यावेळी पहिलं वर्ष दिलेलं आहे त्यावेळी हा फोटो एका बाजूला दिलेला आहे, एका बाजूला फोटो आणि एका बाजूला माहिती, असं हे छोटंसं चरित्र आहे. कानामध्ये सुद्धा रामनाम ऐकू यायला लागलं. ज्यावेळी आपण सतत एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतो त्यावेळी मग ती गोष्ट करत नसताना सुद्धा आपल्याला ती गोष्ट चालू आहे असं वाटतं. आणि तसंच रामनाम घेऊन घेऊन सुद्धा ज्यावेळी त्या घेत नसत त्यावेळी सुद्धा त्यांना असं वाटायचं की आतून जप चालू आहे. आणि मग त्यांनी पुढे मारुतीरायाचं सुद्धा ध्यान करायला सुरुवात केली. तर मग सौ गीताबाईंचे दिवस भरले आणि 1766 मध्ये जे माघ महिन्यातील शुद्ध एकादशीचे रात्रीचे भजन संपून पांडुरंगाची आरती सुरू झाली आणि माघ शुद्ध द्वादशीला बुधवारी पहाटे सूर्योदयाच्या सुमारास गोंदवले येथेच श्री महाराजांचा जन्म झाला. आपल्याला नातू झाला म्हणून पंतांना परमानंद झाला व प्रेमाने त्यांनी पांडुरंगावर फुले उधळली. पंतांनी बाळाचे बारसे एखाद्या उत्सवाप्रमाणे थाटामध्ये केले. खूप अन्नदान केलं. सर्वांच्या संमतीनं बाळाचे नाव गणपती असे ठेवले. तान्हेपणी श्री स्थूलदेही आणि गौरकाय होते व 4 महिन्याच्या मुलाएवढेच मोठे वाटत होते.
Rahul Kamble like, thank you, नमस्कार. What books are there? आज श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची जयंती आहे आणि त्यानिमित्तानं गोंदवलेकर महाराजांच्या बालपणीविषयीच्या गोष्टी वाचून दाखवत आहे. ओके, तुम्ही पहिल्यांदाच आला आहात, पण तुम्हाला जर मराठी समजत असेल तरच उपयोग आहे, कारण माझं जे चॅनल आहे ते मराठी चॅनल आहे. म्हणजे ज्यावेळी त्यांचा जन्म झाला त्यावेळी ते बाळ जे आहे त्याचं नाव गणपती ठेवलं आणि आजोबांना खूप आनंद झाला होता आणि त्यामुळे उत्सव सुद्धा, बारसाचा कार्यक्रम सुद्धा खूप मोठा केला. आणि त्यांनी सांगितलेलं आहे स्थूलदेही आणि गौरकाय होते आणि 4 महिन्याच्या मुला एवढे ते मोठे वाटत होते. सुरेख नाक, तेजस्वी चकाकणारे डोळे, भव्य कपाळ आणि पुष्कळ काळे केस असलेले हे तान्हे बाळ आईबापाचेच काय, पण शेजार पाजारांच्या सर्व लोकांचे प्राण होऊन बसले. म्हणजे लहान बाळ जे आहे ते बघितल्यानंतर, असं पण कोणतंही बाळ असलं तरी सुद्धा आपलं मन लगेच त्याला घ्यावं असं होतं. तर यांचं जर जन्म झाल्या झाल्या एवढं बाळसं छान होतं की प्रत्येक जण त्यांना घेत असे, म्हणजे सगळ्यांचा जीव त्यांच्यावर जडला होता. रावजी एवढे संसारातून विरक्त असले तरी सुद्धा मधून मधून बाळ काय करतो आहे ते पाहत असत आणि म्हणत, याला पाहिले की कसे मनाला अगदी समाधान वाटते. रावजी म्हणजे त्यांचे वडील विरक्त होते संसारामधून, तरी सुद्धा ते म्हणत की ज्यावेळी मी याला पाहतोय, या बाळाला पाहतोय, तर यामध्ये काहीतरी वेगळं आहे की त्याला पाहिल्यानंतर सुद्धा मला एक वेगळंच समाधान वाटतंय. 5 महिन्यांचे झाल्यावर श्री महाराज रांगायला लागले आणि अति चपळ असल्यामुळं त्यांना खाली ठेवण्याची सोयच नव्हती. त्यांना मोकळे ठेवले की ते भरभर देवांच्याकडे जाऊन त्या देवांना आसनावरून खाली काढीत, नाहीतर सरळ गाईच्याकडे जात. पुष्कळ वेळा शेजारच्या बायका ज्या आहेत त्या शेजारच्या बायका सुद्धा त्यांना आपल्या घरी घेऊन जात. खोड्यांच्या भीतीने आईला त्यांना सारखे कडेवर घेऊन फिरवावे लागे. श्री महाराजांना भजनाची फार आवड होती. घरामध्ये रात्रीचे भजन सुरू झाले की तिकडे घेऊन जाण्यासाठी ते रडत असत. आजा आजीला नातवाचा फारच लळा लागला.
एकदा सकाळी रावजी स्नान करून आले होते आणि त्यांच्या संध्येची पूजेची तयारी करून द्यायची होती. श्री महाराजांना कडेवर घेऊन चटचट काम उरकता येईना म्हणून त्या म्हणाल्या की तुला सारखे कडेवर घेऊन मी काम कशी रे करू, जरा बस खाली. असे बोलून त्यांनी श्रींना खाली ठेवले आणि आपण कामाला लागल्या. श्रींनी लगेच जो आ पसरला तो काही केल्या बंदच होईना. तेव्हा पंत आतमध्ये आले. बाळाची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण बाळाचे काही रडणे थांबेना. तेव्हा पंत मंदिरामध्ये गेले. तेथील अंगारा घेतला. पांडुरंगाची प्रार्थना करून तो अंगारा श्रींच्या कपाळाला लावला आणि म्हणाले, तुला आईचा सहवास नेहमीच पाहिजे काय? असे म्हणताच श्री महाराजांनी रडणे थांबवले आणि ते हसायला लागले. इथे पहिलं वर्ष, महाराजांचं जे पहिलं वर्ष आहे जन्मानंतरचं, ते पूर्ण झालेलं आहे. आता दुसरं वर्ष 1847. श्रींचे चरित्र दैवी संपत्तीच्या गुणांनी भारलेले, उदात्त आणि भगवंताच्या प्रेमाने नाहून निघालेले वाटते. श्री जसजसे मोठे होऊ लागले तसतसे त्यांचे खाणे पिणे, निजणे, उठणे, स्नान करणे, कपडे घालणे हे सर्व आजी आजोबाच करू लागले. रावजी एकनिष्ठपणे आपल्या उपासनेत व देवपूजेमध्ये मग्न असायचे. संतती व संपत्ती यांनी युक्त असतानाही रावजी कोणत्याही स्थितीमध्ये मनाने निश्चल राहत. अशा पित्याच्या पोटी जन्मलेले पुत्ररत्न किती योग्यतेचे असेल. लिंगोपंतांच्या उत्तम व्यक्तिमत्वापुढे रावजींचे संपूर्ण जीवन शांत व अप्रकाशित राहिले. ते निरंतर उदासीन असत. आपल्या पत्नीचे कर्तृत्व, उदारपणा व लोकांना सदैव मदत करण्याची तिची प्रवृत्ती इत्यादी गोष्टीचा त्यांना फार अभिमान वाटे. आपल्या चिरंजीवाच्या अंगचे लहानपणापासूनच दिसणारे दैवी गुण व परमेश्वराविषयी मुलाचे वाढते प्रेम, विलक्षण ओढ याचे त्यांना मनापासून कौतुक वाटे. पण त्यांचा स्वभाव भिडस्त व अंतर्मुख असल्यामुळे त्यांनी लोकांपुढे फारसे तसे प्रदर्शित केले नाही. आपल्या कर्तृत्ववान पुत्राला साजेल असेच त्यांचे व्यक्तिमत्व होते. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे रावजीचे निर्मळ जीवन अतिशय शुद्ध आणि शौचमय होते. श्री महाराजांच्या पुढील कर्तृत्वाचे ते एक आधारभूत अंग ठरले असे म्हणावेसे वाटते.
लिंगोपंतांसारखे आजोबा आणि रावजींसारखे वडील यांच्या गुणवैशिष्ट्यांचा सुरेख संगम श्रींच्या आयुष्यामध्ये झालेला दिसून येतो आणि त्यामुळे श्रींचे चरित्र दैवी संपत्तीच्या गुणांनी भारलेले, अतिशय उदात्त आणि भगवंताच्या प्रेमाने न्हावून निघालेले असे वाटते. एखाद्या वेळेस बाळ आक्रोश करी, पंत घाबरून जात असत. अंगारा धुपारा लावण्याविषयी इतरांची धावपळ सारखी सुरू होई, परंतु रावजींचे मन किंचितही गोंधळत नसे. त्यांचे एकनिष्ठपणे व शांत चित्ताने देवतार्चन सुरूच असायचे. आता तिसरं आणि चौथं वर्ष. तैशी दशेची वाट न पाहता, वयसेची या गावा न येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. म्हणजे श्री महाराज 3 वर्षाचे झाल्यानंतर घरातल्या माणसांची नजर चुकवून एकटेच बाहेर कुठेतरी जात. त्यांच्या सुईणींचे सुद्धा त्यांच्यावर खूप प्रेम होते. पुष्कळ वेळा त्या सुद्धा त्यांच्या घरी घेऊन जात असत. तिने देखील मोठ्या प्रेमाने दूध भात, दही भात त्यांना खायला घालावा आणि कडेवर घेऊन घरी पोचावे. श्रींना चौथे वर्ष लागल्यावर आजोबांनी त्यांना धुळाक्षरे काढायला शिकविली आणि विशेष म्हणजे नातवांनी एका दिवसात ती शिकून घेतली. एकदा असे झाले की रात्री 11 वाजले होते तरी श्रींना झोपच आली नाही. म्हणून आजोबांनी अनन्य चित्ता माम ए जना पर्युपासते हा गीतेतला श्लोक म्हटला आणि श्रींनी तो लगेच पाठोपाठ जसाच्या तसा म्हणायला आपल्या बोबड्या वाणीमध्ये तो म्हणून दाखवला. आजोबा म्हणाले, अरे तू तर एकपाठीच आहेस. दुपारी पंत विठ्ठल मंदिरामध्ये पुराण श्रवणामध्ये बसत, तेथे सुद्धा हा बालक आपणास सर्व काही समजते असं श्रवणामध्ये बसे. सायंकाळी जेवण झाल्यानंतर आजोबा आपल्या नातवास पुराणातील देवभक्तांच्या प्रेमळ गोष्टी सांगत. गोष्टी संपताच भजन सुरू होई. तेव्हा हा छोटा गणपतीही आपल्या पायातील वाळ्यांच्या आवाजाने दुडदुड नृत्य करीत टाळ्यांच्या गजरात बोबड्या बोलाने लाल कृष्ण हाली असे म्हणे. तोच त्याला पंतांनी घेऊन कुरवाळले असे नित्यशः झाले. तैशी दशेची वाट न पाहता, वैसेची गावा न येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. श्री ज्ञानेश्वर महाराजांची ओवी डोळ्यांपुढे उभी राहते. पूर्व संस्काराने ज्याच्या बुद्धीवर हरिभक्तीचे दृढतम संस्कार उमटलेले आहेत त्याला अशा अलौकिक बुद्धीची काय किंमत.
पंतांनी स्नान केले की हा स्नान करायला जाईल, त्यांनी संध्या केली की त्याची सुरू होईल. ज्यांच्या पूजेच्या अगोदर हा शंख घंटा काढून तयार. जसा काही मुलगा मोठा देव भक्त, हे त्याचे कौतुक पाहून आजी आजोबांच्या नेत्रातून प्रेमाश्रूंचे लोट वाहत व हा बाळ आपल्या बापापेक्षा सवाई निघून आपल्या कुळाचे यश दिगंत गाजवील असे त्यांना नित्य वाटायला लागले. पाचवं वर्ष. माझ्या राज्यामध्ये भिकारी असा कुणी राहू देणार नाही, माझ्या दारी अन्नछत्र घालीन. आजोबांचा सहवास रात्रंदिवस असल्यामुळे ते करतील असे श्री महाराज स्वतः करीत. या वयापासूनच ते आजोबांची सेवा सुद्धा करू लागले होते. आजोबा गीता म्हणू लागले की श्री महाराज त्यांच्याबरोबर म्हणू लागले. आजोबा जप करू लागले की श्रीही आसन घालून डोळे झाकून स्वस्थ बसत. रात्रीचे भजन झाल्याशिवाय श्री कधीच निजले नाही. भजनामध्ये आजोबा नाचायला लागले की आपणही नाचू लागत. नाचताना इतके तल्लीन होऊन नाचत की इतर मंडळी कौतुकाने बघत राहत. श्रींची खाण्याविषयी कधीच तक्रार नसे. त्यांचे पुष्कळ मित्र सुद्धा होते. गावातली सर्व मुलेच त्यांची मित्र होती. सर्वांना ते हवेहवेसे वाटत आणि त्यांचा आवाज गोड आणि बोलणं सुद्धा प्रेमळ असे. रामकृष्ण हरी क्रांतिभक्तीचा मळा. आज गोंदवलेकर महाराजांची जयंती आहे, त्यानिमित्तानं श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या बालपणीविषयी थोडक्यात वाचन केलं. आता शेवटचं 5वं वर्ष चालू आहे. आपल्या नातवाची परीक्षा घ्यावी असे पंतांच्या मनामध्ये आले. सगळी मंडळी बसली असताना पंतांनी श्रींना हाक मारली आणि म्हणाले, बाळ गणू, तुला हंडावरून जर मोहऱ्या दिल्या तर तू काय करशील? श्रींनी ताडदिशी उत्तर दिले, आंधळे, पांगळे, रोगी, गरीब, भिकारी या सगळ्यांना मी त्या वाटून टाकीन. यावर आजोबा पुन्हा म्हणाले, तुला जर राजा केले तर तू काय करशील? श्रींनी लगेच उत्तर दिले, मी जर राजा झालो तर माझ्या राज्यामध्ये भिकारी असा कुणी राहूच देणार नाही आणि माझ्या दारी अन्नछत्र घालीन. ही उत्तरे ऐकून पंतांच्या डोळ्यामध्ये पाणी आले. थोड्या वेळाने ते रावजींना म्हणाले, रावजी, ही खरी अमृतवल्ली आहे. श्री पांडुरंगाच्या कृपेने ती आपल्याला लाभली आहे. हा कुणीतरी मोठा योगभ्रष्ट पुरुष असावा असे मला वाटते.
श्रींची 5व्या वर्षीच मुंज झाली. कुलगुरू सखाराम भट पाठक रोज श्रींना ब्रह्मकर्म करायला शिकवायला येऊ लागले आणि 2-3 महिन्यामध्ये संध्या, पूजा, वैश्वदेव, पवमान, रुद्र वगैरे सर्व बराबर शिकून झाले. एक दिवस भटजी म्हणाले, झाले, तुम्हाला आता ब्रह्मकर्म सर्व आले. श्री म्हणाले, याच्या पुढे काय शिकायचे असते? त्यावर भटजी म्हणाले, याच्या पुढे 4 वेद, 6 शास्त्रे वगैरे शिकायचे असते. श्री महाराज म्हणाले, मला मग उद्या वेद आणि शास्त्रे शिकवा. त्यावर भटजी म्हणाले, अरे एकेका वेदाला 20-20 वर्ष आणि एकेका शास्त्राला 12-12 वर्ष अभ्यास करावा लागतो. हे ऐकून श्री झटदिशी बोलले, इतका वेळ कुणाला आहे? श्रींची बुद्धी फार तीव्र होती, त्यामुळे जो विषय गुरुने समजावून द्यावा तो ऐकता ऐकताच त्याला इतका समजत असे की पूर्वीच त्याला माहीत असलेला विषय मी शिकवला की काय, अशी गुरुलाच भ्रांती पडे. गुरुजी म्हणायचे, आजपर्यंत आमचे वय इतके झालेले आहे तरी 4 वेद नव्हे, एका वेदाची किंवा एका शास्त्राची आम्हाला माहिती असणे मुश्किल. तेथे हा मुलगा 6 शास्त्रे आणि ती एका दिवसामध्ये शिकवा म्हणतोय, हे पाहून आमचं मन चकितच झालेलं आहे. असा मुलगा आम्ही कधी स्वप्नीही पाहिला नाही. हा केवळ महापुरुषच निघेल, असे म्हणून गुरुजींनी त्याचा गौरव केला. पंतांनाही या गोष्टींची सत्यता उत्तरोत्तर अधिक पटू लागली. इथे महाराजांचं 5वं वर्ष पूर्ण झालेलं आहे. बघा, ज्यावेळी त्यांचं वय 5 वर्ष आहे आणि आजोबांनी त्यांना प्रश्न विचारलाय की तुला हंडा भरून मोहरा दिल्या तर तू काय करशील, तर त्यांनी लगेच उत्तर दिलं, आंधळे पांगळे, रोगी, गरीब, भिकारी यांना मी सगळ्या वाटून टाकीन. त्यावर आजोबांनी म्हटलं की तू राजा झाला तर काय करशील, तर त्यावेळी महाराजांनी उत्तर दिलं आहे की माझ्या राज्यामध्ये कोणीही भिकारी राहू देणार नाही. ही उदारता, मनाचा मोठेपणा, ज्ञान या सगळ्या गोष्टी बालवयामध्येच दिसून आल्या आणि म्हणूनच मोठेपणी म्हणजे आज आपण गोंदवलेकर महाराज यांचं नाव काढतो आहे, त्याची जयंती साजरी करतो आहे. या संतांकडून आपण त्यांचे विचार जे आहेत किंवा त्यांनी जे आपल्याला संदेश दिलेला आहे, आपलं जीवन जगण्यासाठी उपयोगी पडतील असे जे संदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये आचरण केलं पाहिजे आणि मग नक्कीच आपलं जीवन सुखी होईल. तर ज्यांनी लाईव्ह जॉईन केलेलं आहे त्यांनी स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा.
तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. आज श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे बालपणीचे काही प्रसंग वाचून दाखवले या पुस्तकातून, जे पुस्तक मी नवीन खरेदी केलेलं आहे. प्रवचन जी रोज मी वाचते ते पुस्तक वेगळं आहे, ते दैनंदिन प्रवचन असं पुस्तक आहे. आणि हे जे पुस्तक आहे जीवन दर्शन, यामध्ये महाराजांच्या वयानुसार माहिती यामध्ये दिलेली आहे. क्रांती भक्तीचा मळा, तुमचं चॅनल कसं चालू आहे सध्या? Thank you. तुमचं चॅनल सध्या कसं चालू आहे? ओके, माझ्या सध्या व्ह्यूज खूप कमी आहे. ठीक आहे, धन्यवाद लाईव्ह जॉईन केला त्याबद्दल. जे लाईव्हला जॉईन आहेत त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. गोंदवलेकर महाराज जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि गोंदवलेकर महाराजांचं जे दैनंदिन प्रवचन आहे ते रोजच्या रोज, छोटंसं आहे, एकच पान असतं, ते रोजच्या रोज तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही ऐकत जा. जय श्रीराम.